नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेत अर्जुनच्या सख्या बहिणीची भूमिका अस्मिता म्हणजेच अभिनेत्री मोनिका दबडे साकारत आहे. मोनिका गरोदर असल्यामुळे तिने काही महिन्यांपूर्वीच या मालिकेतून ब्रेक घेतला होता. मोनिकाने मालिकेतून ब्रेक घेतल्यावर अस्मिता तिच्या नवऱ्याकडे बाहेरगावी राहायला गेली असं कथानक मालिकेत दाखवण्यात आलं. आता 3 महिन्याच्या लेकीला घेऊन मोनिका सेटवर परतली असून तिची मालिकेत सुद्धा एंट्री झालेली आहे. मात्र मालिकेत एंट्री करताच अनेकांनी तिला वाईटरित्या ट्रोल केलं आहे, कारण ती आता खलनायिका प्रियासोबत मिळून सायलीला त्रास देताना दिसत आहे. अशातच आता यावर मोनिकाने सेटवरचे काही फोटो शेअर करत कॅप्शनमध्ये लिहिलं आहे, आवडत्या लोकांबरोबर जगातल्या सगळ्यात आवडत्या व्यक्तीला घेऊन आवडतं काम करायला मिळणं यासाठी भाग्य लागतं. हे तुम्हा सगळ्यांमुळे शक्य होतंय आणि निगेटिव्ह कमेंट्सकडे दुर्लक्ष, आपापल्या कामाकडे लक्ष, असंही मोनिकाने कॅप्शनमध्ये म्हटलं आहे. त्यामुळे टीका करणाऱ्यांना करू देत, आपण आपल्या कामावरती लक्ष द्यायचं असं मोनिकाने म्हटलं आहे. तर मोनिकाची मालिकेतली एंट्री तुम्हाला आवडली की नाही कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.